ही या ब्लाउजात एक फॉल्ट असा झाला की ही गोल झाली, तर ही सरळवर लावायची पट्टी. पहिला फॉल्ट. आणि सरळ लावून पलटी करायचं. ठीक आहे, पहिलं शिवलंय, छान शिवलंय. आणि त्यामध्ये दुसरा फॉल्ट असा झाला की ही पट्टी जरी छान दिसत असली तरी हिच्यात फॉल्ट आहे. तर काय काय करायला पाहिजे आपण? नाही नाही नाही, ते तर ती तर नॉर्मल गोष्ट आहे, ती आपण कधी पण.
छोटी झाली मॅडम.
छोटी पण नाही झाली ती. ती काय केली माहिती का, या दोघांच्या मध्ये ना एक्स्ट्रा असते ती पट्टी, पण ही एक्स्ट्रा न येता एकावर एक अशी होऊन गेलेली. तर यावेळेस याच्या दोघांमध्ये गॅप तयार होतो आणि छातीच्या मधला भाग दिसतो. का माहिती? कारण ही पट्टी इथून डायरेक्ट पलटी खाऊन इकडं आली. ॲक्च्युली ही पट्टी बघा, इथून दिसते का जॉईंट?
हो.
इथे एक्स्ट्रा आली पाहिजे.
एवढी एवढी.
इथे एक्स्ट्रा आली पाहिजे, ती वर चालली गेली. फिटिंग तुम्ही कशी पण करा, इकडे किती पण कपडा असू द्या ह्या साईडला, पण टीप मारताना ही पट्टी इथे आली पाहिजे, याच्यावर नाही चढू द्यायची, इथे आली पाहिजे. आणि आता ती कुठे चढली? इथे चढली. याच्याने फक्त एवढाच लॉस होतो आपला, जेव्हा आपण ब्लाऊज घालतो आणि त्याच्यामधून असं हुक ताणवतं आणि मधला भाग दिसतो, दिसतोच. काही पण करा तुम्ही, इथं कशी पण फिटिंग करा, इथं लूज ठेवलं तर तो लूज दिसेल, पण यासाठी ही अशी ओव्हरलॅपच पाहिजे आपल्याला.
इथं आपण जॉईंट देतो त्याच्यावरच आली पाहिजे ना, अशी अर्धी इकडे ना अर्धी त्याच्यावर.
ॲक्च्युली ना हे याच्या खाली आली पाहिजे आणि ह्या दोघांचं माप आहे ना एकच असलं पाहिजे गळ्याचं. तर इथे आता हा भाग कमी आणि हा जास्त असला पाहिजे. तो कितीने जास्त असला पाहिजे? तर 1 इंचने जास्त असला पाहिजे. पण हे काय झालंय की इथून पूर्ण उचलून आपण तिला इकडे नेली, त्याच्यामुळे आपलं काम जे ते थोडंसं रॉंग होऊन गेलं. चालणार हे पण आहे, कोणाच्याच लक्षात येणार नाही की चुकलंय म्हणून. फक्त तो जेव्हा आपण हुक लावू ना तर इथे थोडी थोडं उचकल असं मध्ये मध्ये आणि तो छातीचा भाग दिसेल.
मध्ये नाही का हे पडत.
तो त्यावेळेसच उचकेल ज्यावेळेस ही पट्टी चुकेल. ही पट्टी इथून इकडं आली पाहिजे, इथं वर नाही चढवायची. एवढं लक्षात राहील ना आता? बघा इथं जॉईंट आहे, तर हा जॉईंट इथं आला, इथं आली पाहिजे. ते तिकडून आणि इकडून दोघांचा जॉईंट एकच दिसला पाहिजे.